Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी आपल्याला काहीतरी नियम पाळायचे असतात, तसेच आपल्या घरामध्ये काही उपाय देखील करायचे असतात. तर आपण कोणत्या गोष्टी ह्या आवश्यक करायला हव्यात त्याविषयी आपण थोडं जाणून घेणार आहोत. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी आपण आधी नियम बघणार आहोत आणि ते नियम कोणते, ते आपल्या दररोजच्या जीवनामध्ये आपण जर पाळले, छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या आपण आपल्या शरीराला वळण लावायचं आहे म्हणून करायच्या आहेत. आणि आपल्याला एकदा का त्या सवयी झाल्या म्हणजे हे आपण नियम न म्हणता तर आपल्या शरीराला या चांगल्या सवयी आपल्याला लावून घ्यायच्या आहेत, त्या आपण जाणून घेऊ. तर पहिलं सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये बघा, आपण घरामध्ये झाडू मारत असतो आणि जो झाडू जो असतो हा झाडू जो वापरणारा झाडू असतो हा कधीही आपण झाडू मारल्यानंतर कधीही उभा ठेवायचा नसतो. हा झाडू जो असतो कधीही आडवा ठेवायचा असतो. आणि हे लक्षात घ्या की आडवा ठेवत असताना त्याचं जी दिशा असते ती दक्षिण दिशा नसावी, ठेवायची दिशा जी असते. तसेच झाडू ठेवत असताना हा सगळ्यांचा येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरांच्या समोर पडेल अशा पद्धतीने आपल्याला कधीही झाडू ठेवू नका असं मी तुम्हाला सांगेल. कारण झाडू जो असतो तो लक्ष्मीचं एक प्रतीक असतं, त्यामुळे झाडूला काही गोष्टींचा नियम हा लावण्यात आलेला असतो आणि या पद्धतीने आपण नियम पाळले तर नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता या स्थिर रूपात राहत असतात. तसंच तुम्हाला सांगेल, घरात जर मीठ सांडले असेल तर ते सांडलेलं मीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि ते पाण्यात टाकायचं आहे. बघा, आजकालच्या जीवनामध्ये या गोष्टीवर कोणाचा विश्वास नसतो, पण तुम्हाला सांगू का, आधीच्या पूर्वीच्या काळी कधीही आपल्या जुन्या आजी होत्या बघा, आजी किंवा आई मीठ सांडू द्यायच्या नाहीत आणि सांडलं तर तिथे पाणी टाकायला सांगायच्यात. म्हणजेच काय, तर मीठ जे असतं हे लक्ष्मी मातेचं प्रतीक असतं. मीठ हे कुठून निर्माण होतं, समुद्रातून तयार होत असतं आणि लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे, हे लक्षात घ्या. समुद्र मंथन जेव्हा झालं तेव्हा लक्ष्मी माता, आपल्याला माहिती आहे की मीठ देखील उत्पन्न होतं समुद्रातून आणि लक्ष्मी माता ही समुद्र कन्या असल्यामुळे मिठाचा आणि लक्ष्मीचा हा जवळचा संबंध येत असतो. म्हणून तुम्हाला आवश्यक असं सांगेल की मीठ कधीही आपल्या घरात सांडलं तर ते उचलून आपण पाण्यामध्ये विरघळायला टाका, पाय देऊ नका आणि कधीही आपल्या घरामधील मीठ जे असतं ते संपू देऊ नका. ही म्हणजे आवश्यक अशी गोष्ट आहे. आणि आपल्या घरामध्ये जर मीठ संपलं नाही तर कधीच माता लक्ष्मी ह्या रूढ होत नाही. तर आपल्या घरामध्ये सायंकाळी जेव्हा लक्ष्मी माता यायचा वेळ असतो, आता लक्ष्मी यायचा जो काळ असतो, सहा नंतरचा जो कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये चुकून देखील आपल्या घरातून काही वस्तू ज्या असतात ह्या आपल्या घरातून बाहेर जाता कामा नये. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल मीठ, दुसरं म्हणजेच आपला झाडू जो असतो तो कुणालाही मागितला तरी आपण झाडू द्यायचा नाही, भलेही राग आला त्याला तरी चालेल, पण संध्याकाळच्या वेळी कुणालाही झाडू हा आपल्या घरातला देऊ नका. तसंच पैसे जे असतात पैसे देखील कुणाला आपण द्यायचे नाहीत. तसं मी तुम्हाला पुढचं सांगेल, दुधापासून जे पदार्थ तयार होतात, गाईच्या दुधापासून म्हणा, तर ते आहेत दूध, दही, तूप, लोणी, हे जे पदार्थ असतात हे कधीही आपण कुणाला देऊ नये. हे सुद्धा लक्ष्मी कारक किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी जे पदार्थ असतात ते असतात. म्हणून हे लक्ष्मी कारक ज्या वस्तू असतात किंवा पदार्थ आहेत हे कुणालाही आपण संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सायंकाळी कधीही चुकूनही कुणाला देऊ नका. हे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आवश्यक गोष्ट आहे. याच्याने लक्ष्मीची हानी होत असते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी या ती राहत नाही, निघून जात असतात. सांगेल बघा, आपण झाडू मारतो संध्याकाळच्या वेळेस, तर संध्याकाळच्या वेळेस झाडू मारत असताना जेव्हा सूर्य मावळत असतो तर सूर्य मावळल्यानंतर कधीही झाडू मारू नये. म्हणजे लक्ष्मी येण्याचा जो कालावधी असतो, आता कधीही झाडू मारायचा कालावधी जो असतो सूर्यास्ता आधीचा असतो, हे लक्षात घ्या. आपल्या म्हणजे जो झाडू मारला जातो सूर्याचा उजेड असतो तोपर्यंत आपण मारून घ्यायचा. जर थोडा अंदाज वाटतोय तुम्हाला तर आपण झाडू मारला, त्यानंतर जर कचरा जमा झाला तर तो कचरा तिथेच राहू द्यावा, तो कचरा कधीही भरू नये. नंतर आपण उशिरा भरला तरी चालेल, पण जेव्हा संध्याकाळचा कालावधी असतो, सूर्यास्तानंतरचा लक्ष्मी यायचा वेळ असतो, तेव्हा झाडू जरी मारला आपण तो कचरा कधीही उचलू नका आणि कचरा पेटीमध्ये आपण टाकू नका. तसंच भाजीपाला असेल तो देखील आपण कचरा दाणीमध्ये कधीही टाकू नका असं मी तुम्हाला सांगेल. संध्याकाळच्या वेळेस ह्या ज्या गोष्टी असतात हे लक्षात ठेवायची काम आहेत. किंवा आपली कचरा पेटी जी असते तर कचरा पेटी कधीही चुकून आपण संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस बाहेर ठेवू नका. सकाळी उठून आपण लवकर उठा, जरी तुमचा कचरावाला सकाळी येत असेल तर हा एक कटाक्षाने एक प्रयत्न करा की सकाळीच आपली कचरा पेटी बाहेर ठेवली गेली पाहिजे. रात्री ठेवला म्हणजे आपल्या घरातील म्हणजे लक्ष्मी माता रूढ होते ह्या गोष्टीने सुद्धा, आणि हा कटाक्षाने आपण नियम पाळायचा आहे. तसंच मी पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये बंद घड्याळ जर असेल तर घरा घरामध्ये ती कधीच लावू नये, कारण त्याने आपला जो कालावधी असतो किंवा आपली जी प्रगती असते ती कुठेतरी थांबत असते. म्हणून घरात बंद पडलेले घड्याळ जे असते ते कधीही राहू देऊ नका. सेल संपला असेल ते चालू करून घ्या, खराब झालं असेल तर दुरुस्त करून घ्या, पण ते घड्याळ चालू पाहिजे हे लक्षात घ्या. जर बंद असेल, खराब असेल तर टाकून द्या, नवीन घड्याळ आणा तुम्ही, पण कधीही बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरामध्ये ठेवू नका. त्यामुळे आपली प्रगती जी असते ती कुठेतरी थांबत असते. आता लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी आपल्याला कुठले उपाय करायचे असतात हे आपण बघूयात. तर तुम्हाला सांगेल, रोज आपण फरशी जेव्हा पुसत असतो किंवा फरशी साफ करत असतो तेव्हा आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडं का असेना मीठ किंवा हळद, तुम्हाला वाटत आहे दरिद्रता किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मकता भरपूर प्रमाणात आहे, या गोष्टी जर मन लागत नाही, स्वास्थ्य नाहीये, मन असं अस्थिर होते, स्थिर राहत नाहीये, चंचलपणा येतोय मनाला, तर आळस येतोय, तर या गोष्टी करा तुम्ही. मीठ जे असतं ते आपल्या लादी पुसायच्या, फरशी पुसायच्या पाण्यामध्ये टाका, थोडी हळद टाका, गोमूत्र टाका. तुम्ही दररोज अगदी टाकलं तरी देखील चालेल. अमावस्येला आपण टाकत असतो, शनिवारी आपण टाकत असतो, मात्र दररोजच्या आपण जरी तुम्हाला या गोष्टी वाटल्या आपल्या घरात तर नक्कीच तुम्हाला सांगेल दररोज अगदी वापरलं तरी देखील चालेल. यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी जी असते ती बाहेर पडायला मदत होत असते. तसंच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी या स्थिर रूपात राहत नसतील तर त्यावरती उपाय मी तुम्हाला सांगेल अजून दुसरा म्हणजेच आपल्या घराचा उंबरठा जो असतो, आता माता लक्ष्मी काय त्या आपल्या खिडकीमधून येत नाही किंवा मग छतामधून येत नाही. तुम्हाला सांगेल की आपला घराचा जो मेन उंबरठा जो असतो त्यामधूनच माता लक्ष्मी या आपल्या घरात प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्या घराचा जो उंबरठा असतो तो कधीही स्वच्छ असावा, नीट आणि क्लीन असावा. नाहीतर बऱ्याच लोकांचं कुठेतरी जाळं जळमट लागलेलं असतं, व्यवस्थित नसतं किंवा तिथे रांगोळी नसतो, हळदीचं लेपन नसतं. कधीतरी आठवड्यातून एकदा मी तुम्हाला सांगेल की एकदा तरी शनिवारचा दिवस तुम्ही निवडा, त्या दिवशी तुम्हाला उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे आणि दरवाजावर हळदीचं लेपन जे असतं शनिवारी किंवा गुरुवारी तुमच्या सोयीनुसार तुम्ही लेपन करू शकतात. दररोज केलं तर अतिउत्तम ठरत असतं, स्वच्छ केला तर. मात्र तुम्हाला सांगेल या गोष्टी तुमच्या घरात नकारात्मकता भरपूर प्रमाणात आहे, लक्ष्मी माता स्थिर राहत नाहीये, तर तुम्ही अगदी स्वच्छ ठेवायचा आहे उंबरठा, हे ठेवा, म्हणजे तुमच्या घरातील वातावरण हे प्रसन्न बनत असतं या गोष्टीने. आणि तुम्हाला जमलं तर नक्कीच पूजा करायला शिका, उंबरठ्याची पूजा करायला शिका. त्यामध्ये नृसिंह सरस्वती जे असतात त्यांचा वास असतो आणि माता लक्ष्मी या वास करत असतात जेव्हा पण आपण उंबरठ्याची पूजा करत असतो. आता तुम्हाला सांगेल आपल्या घरातील देवघर जे असतं ते नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यातच ठेवा. जर शक्य झालं तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपरा बघा कुठला आहे, म्हणजे पूर्व जी दिशा आहे, पूर्व आणि उत्तर यामध्ये जी दिशा येत असतं, जो कोपरा असतो तो ईशान्य असतो, त्या दिशामध्ये तुमच्या देवघर आहे का ते चेक करा. आता बऱ्याच महिलांचा मला प्रश्न असा होता की ताई आमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये जागाच नाहीये किंवा आमच्या घरात जागाच नाहीये. हे बघा, परमात्माने आपल्याला एवढं मोठं घर दिलेलं असतं की जे घर त्याने आपल्याला दिलेलं असतं आणि त्या परमात्माला ठेवण्यासाठी जागाच नाही. हा प्रश्न मला कुठेतरी म्हणजे खंत वाटते की असं तुम्ही बोलत असतात. तर ह्या प्रश्नावर नक्कीच विचार करा आणि नक्कीच तुमच्या घरामध्ये परमात्माला सांगा की जागा कुठे आहे ती सांगा, तिथे नक्कीच त्यांना जी जागा त्यांची आहे त्यांना द्या असं मी तुम्हाला सांगेल. आणि बऱ्याच प्रकारे तुम्हाला बदल बघायला मिळत असतील प्रत्येक अमावस्येला. आता अमावस्येला ही पूजा का करावी लागते तुम्हाला सांगेल. अमावस्या अशी तिथी असते की अमावस्येला आपण ज्या काही पूजा करत असतो त्या लक्ष्मी प्राप्तीच्या देखील होऊ शकतात. ज्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी या वास करत नाही किंवा प्रसन्न नाही त्यांना सांगेल हा उपाय दर अमावस्येला तुम्ही केला तरी देखील चालेल. तर अमावस्या बघा, दिवाळी जेव्हा येते लक्ष्मी पूजन हे अमावस्येच्या दिवशी होत असतं. गुढीपाडव्याला देखील अमावस्या हा तिथी असतो. तर जे दिवस म्हणजे मोठे मोठे सण जे असतात ते सुद्धा अमावस्येला असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी मातेला तुमच्या घरात देवघरामध्ये लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य, तांदळाची खीर जी असते त्याचा नैवेद्य दाखवा. तसंच पुढचं जे दूध असतं, दूध किंवा खीर दर अमावस्येला तुम्ही दान करा, पितरांच्या नावाने दान करा. तुम्हाला सांगेल इतका फरक जाणवेल तुम्हाला, कारण पितर हे अमावस्येला आपल्या पृथ्वीवर येत असतात असं बोललं जातं. आणि अमावस्या तिथी असा असतो की तो पितरांना समर्पित असतो. पितरांना तुम्ही जर खिरीचा नैवेद्य त्यांच्या नावाने दान केला किंवा कोणाच्या मुखात गेला तर ते तृप्त होत असतात आणि आपल्या घरातील लक्ष्मी माता येण्याचे जे मार्ग असतात, जे बंद झालेले असतात, ते मार्ग जे असतात ते मोकळे होत असतात. नक्कीच हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. पुढचं मी तुम्हाला सांगेल, महादेवाच्या पिंडीवर ऊसाचा रसाने अभिषेक करावा. असं जर तुम्ही केलं, कुठलाही सोमवार असेल, दर सोमवारी केलं तरी देखील चालेल, दररोज अगदी केलं तरी देखील चालेल, तर घरात माता लक्ष्मी या स्थिर रूपात राहत असतात. आता ऊसाचा रस तुम्हाला, तुम्ही बोलाल ताई मला भेटणार नाही, दर सोमवारी केला तरी चालेल, दररोज तुम्हाला करायचं असेल, बघा गूळ जो असतो, गूळ हा ऊसापासून बनलेला असतो, तर गुळाचा थोडा खडा घ्या आणि तो पाण्यात टाका आणि जे पाणी तयार होणार आहे ते तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला अगदी तरी देखील चालेल. आता अभिषेक हा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राने जरी विधी केला, एकशे आठ वेळा घ्या, तुम्हाला जसा वेळ साध्य होईल त्या प्रकारे तुम्ही करा तरी चालेल. सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी महादेवांची पूजा केलेली अतिउत्तम ठरत असते प्रदोषकाळी, तेव्हा जरी केला तरी देखील चालेल. तर या उपायाने सुद्धा तुमच्या घरात माता लक्ष्मी या स्थिर रूपात वास करतील. तर नक्कीच हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या देवघरामध्ये जर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची पूजा नक्कीच करावी. तसंच तुम्हाला सांगेल, तुमच्या देवघरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा नक्कीच तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी अभिषेक करा, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवा. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत या केल्याने सुद्धा बऱ्याच प्रकारे फरक जाणवत असतो. जर तुमच्याकडे मूर्ती पण नसेल, श्रीयंत्र नसेल, तर आसनस्थ असलेल्या माता लक्ष्मीचा बसलेला अवस्थेत जो फोटो असतो तो जरी तुम्ही ठेवला, कमळाच्या फुलामध्ये बसलेला फोटो येत असतो बघा, तो जरी तुम्ही ठेवला तरी देखील चालेल. त्या फोटोची तुम्ही पूजा करू शकतात. मंगळवारी किंवा शुक्रवारी या फोटोची पूजा करा, त्यांना नैवेद्य दाखवा तरी देखील चालेल. तरी या गोष्टीने तुम्हाला फरक जाणवायला मिळेल. सगळ्यात महत्वाचं पुढचं म्हणजे तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील जी स्त्री असते तर स्त्री रूपी लक्ष्मीचा आपण आदर करायला शिका. आपल्या घरामध्ये आई असते, बहीण असते, बायको असते, मुलगी असते, हे जे नाते असतात तर ही एक लक्ष्मी रूपी असते. म्हणून तुम्हाला सांगेल, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही त्या घरामध्ये सगळ्यांनी सगळ्यात आधी आपल्या घरातील स्त्रियांचा आदर करायला शिका. ज्या घरामध्ये स्त्रियांचा आदर होत असतो ते घर नेहमी आनंदी असतं आणि त्या घरामध्ये लक्ष्मी माता या कधीच रूढ होत नाही. त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास होत असतो. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी म्हणजे एखादी स्त्री जर दुखी राहिली तर नक्कीच त्या घरामध्ये नकारात्मकता साचत असते आणि ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेचे रूपात जी स्त्री आनंदी असते त्या घरामध्ये सकारात्मकता असते, हे लक्षात घ्या. कारण माता लक्ष्मी ही सुद्धा एक स्त्री आहे आणि घरातील प्रत्येक स्त्रीमध्ये ही माता लक्ष्मीचं रूप असतं. मला सांगेल की हे उपाय किंवा हे जे नियम असतात आपल्या घरामध्ये जर पाळले गेले तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी या स्त्री रूपात वास करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल सगळ्यांनी हे नियम जे असतात ते पाळा आणि हे उपाय जर तुम्हाला वाटले शक्य झाले तेवढे आपण नक्कीच करायचा प्रयत्न करा. यापैकी कुठलाही नियम घ्या किंवा कुठलाही उपाय, नियम तर सगळेच पाळायचा प्रयत्न करा, पण कुठलाही एक उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री Swamisamarth.